केंद्र शासनाच्या शाश्वत विकास ध्येयांतर्गत दोन हजार सत्तावीस पर्यंत शून्य कुष्ठरोग प्रसाराचे ध्येय साध्य करण्याचा प्रयत्न युद्धपातळीवर सुरू झालाय. वाटचालीच्या दिशेने कुष्ठमुक्त सुरक्षित महाराष्ट्र ही मोहीम दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस ते वीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या दरम्यान जिल्ह्यात सर्वत्र राबवण्यात येणार आहे. नियमित सर्वेक्षणामध्ये कुष्ठरोगाच्या तपासणीपासून वंचित राहिलेल्या घटकांचे सर्वेक्षण करून विविध प्रसार प्रचार माध्यमांतर्गत जनजागृती करून प्रबोधन करत नवीन कुष्ठरुग्ण शोधून मोफत बहुविध औषधोपचारांद्वारे संसर्गाची साखळी खंडित करून रोग प्रसार कमी करणे हा उद्देश या कुसुम मोहिमेचा असणार आहे. वंचित राहणाऱ्या घटकांमध्ये वीटभट्टी, चुनाभट्टी कामगार, खाण कामगार, स्थलांतरित व्यक्ती, ऊसतोड कामगार, कारागृहातील कैदी, मनोरुग्णालयातील रुग्ण, वृद्धाश्रमातील व्यक्ती, अनाथाश्रमातील वसतिगृहातील व्यक्ती, आश्रमशाळेतील विद्यार्थी आदी व्यक्ती असतात, ज्यांची कुष्ठरोगासंदर्भात तपासणी या मोहिमेदरम्यान केली जाणार आहे. त्याद्वारे तात्काळ तपासणी करून रोगनिदानासाठी प्रयत्न करण्यात येणार आहे.
महाराष्ट्र शासनातर्फे कुष्ठमुक्त सुरक्षित महाराष्ट्र ही योजना राबवण्यात येत आहे. या अनुषंगाने solapur जिल्ह्यामध्ये दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस ते वीस डिसेंबर दोन हजार चोवीस या दरम्यान सदरची मोहीम ही ग्रामीण भागामध्ये राबवण्यात येणार आहे. यामध्ये जे अतिजोखमीचे भाग आहेत, विशेषतः आश्रमशाळा, वसतिगृहातील विद्यार्थी असतील, वीटभट्टी कामगार, ऊसतोड कामगार, खडी क्रशर कामगार, कारागृहातील कैदी इत्यादी विशेषतः कामगार आणि मजूर वर्गातील लोकांची यामध्ये तपासणी होणार आहे. साधारणतः जिल्ह्यामध्ये सव्वा लाख लोकसंख्येची तपासणी, संशयित कुष्ठरुग्णांची तपासणी यामध्ये होऊन जे कोणी संशयित रुग्ण असतील त्यांना आरोग्य विभागातील आशा असतील, आशा, आरोग्यसेविका, आरोग्यसेवक यांच्यामार्फत तपासणी करून पुढील निदानासाठी आणि उपचारासाठी वरच्या संस्थेमध्ये त्यांना संदर्भित करण्यात येईल. त्या ठिकाणी आपले वैद्यकीय अधिकारी प्राथमिक आरोग्य केंद्राचे असतील किंवा ग्रामीण रुग्णालयाचे असतील, ते निदान, कुष्ठरोगाचं निदान कन्फर्म करतील आणि तात्काळ त्यांच्यावर औषधोपचार सुरू करण्यात येतील.